पुण्यापर्यंत असा हा एक नवीन हायवे, जो ग्रीनफील्ड हायवे आहे, तो या ठिकाणी तयार होतोय. याची प्रचंड मोठी आवश्यकता होती, कारण आपल्याला कल्पना आहे की आज सर्वाधिक ट्रॅफिक आपल्याला छत्रपती संभाजीनगर टू नगर आणि नगरपासनं पुणे या भागामध्ये लागतो. किंबहुना त्या ठिकाणी अनेक वेळा ट्रॅफिक जाम असतो, गाड्याच पुढे जात नाहीत, अतिशय स्पीड कमी होते आणि म्हणून या ठिकाणी हा रस्ता करणं अत्यंत गरजेचं होतं. आणि विशेषतः समृद्धी महामार्ग झाल्यानंतर मुंबईपर्यंत पोचणं हे अतिशय सोपं झालं असताना संभाजीनगरवरनं पुण्याला पोचणं हे मात्र अत्यंत कठीण होतं आणि म्हणून ही लिंक तयार करणं गरजेचं होतं. मी माननीय गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानेन की त्यांनी ही लिंक तयार करण्याचा निर्णय केला आणि आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार यामध्ये आपण एक करार केलेला आहे आणि Ministry of Road Transport and Highways यांच्याकरता हा रस्ता महाराष्ट्र सरकारचं जे आमचं M S I D C झालंय ते M S I D C आमच्या पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटच्या अंतर्गत या रस्त्याची निर्मिती करणार आहे. आपण बघितलं, हा अतिशय चांगला ग्रीनफील्ड अशा प्रकारचा रोड आहे आणि केवळ ग्रीनफील्ड नाही तर ग्रीन हायवे आहे. त्यामुळे जे आपले देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी हे नेट झिरोकडे आपल्याला भारताला न्यायचं आहे अशा प्रकारचं जी संकल्पना मांडतात त्या संकल्पनेला अनुरूप अशा प्रकारचा रस्ता या ठिकाणी होतोय. यामध्ये लँड ॲक्विजिशन पूर्ण करून याचं काम झाल्यानंतर हा रस्ता पुण्याजवळ पुणे रिंग रोडला भेटणार आहे. मला अतिशय आनंद आहे की पुणे रिंग रोडचं जवळपास सगळं लँड ॲक्विजिशन आमचं झालंय आणि त्याचे टेंडर्स करून त्याचं काम देखील लवकरच आम्ही आता सुरू करणार आहोत. त्यामुळे जेव्हा आपला हा रस्ता पुणे रिंग रोडला जाऊन भेटेल दीक्षितजी, तोपर्यंत पुणे रिंग रोडचं काम आम्ही केलेलं असेल. त्यामुळे पुण्यात एंटर करताना कुठल्याही प्रकारच्या ट्रॅफिक जामला आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागणार नाही, ही देखील व्यवस्था केली आहे. मला असं वाटतं की या रस्त्यामुळे आज लोक चार तासात संभाजीनगरला चालले आहेत, आणि त्याच्यानंतर पुढच्या दोन तासामध्ये लोक पुण्याला पोचतील. म्हणजे नागपूरहून सहा तासामध्ये लोक पुण्याला पोचू शकतील अशा प्रकारचा हा रस्ता आता या ठिकाणी निश्चितपणे होतोय. आणि म्हणून मी माननीय गडकरी साहेबांचे आभार मानेन. मोठ्या प्रमाणात ऍक्सेस कंट्रोल रोडचं एक जाळं हे आपण तयार केलंय. आज समृद्धी महामार्ग जो आहे तो गडचिरोलीपर्यंत, गोंदियापर्यंत, चंद्रपूरपर्यंत सगळ्या भागामध्ये आपण तो वाढवतो आहोत. आपण आता जो काही आपला नागपूर गोवा महामार्ग आहे त्याच्याही संदर्भात सेक्शन फिफ्टीनची नोटीस काढलेली आहे, त्याचंही काम याच वर्षी आपण सुरू करणार आहोत. त्यामुळे एक मोठं रस्त्यांचं जाळं हे आपल्या महाराष्ट्रामध्ये east west north south connectivity आणि fast connectivity, access control connectivity ही आपल्याकडे तयार होणार आहे.